jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राहुरी खुर्द येथील पिण्याच्या पाणी योजनेतून काही प्रतिष्ठानांनी चक्क एक नव्हे तर 4 बोगस कनेक्शन व तेही अर्धा इंच नसून जवळपास 1 इंची जोडल्याचं उघड झाल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त करून संबंधित पाणी चोरांवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूरसह 14 गावे पिण्याची पाणी योजना राज्यात आदर्शवत ठरली होती. स्वर्गवासी शिवाजीराजे गाडे यांच्या नियोजनातून दिशादर्शक काम या योजनेमार्फत सुरू होते. योजनेकडे जवळपास 2 कोटी रुपयांचा ठेवी स्वरूपात शिलकी होत्या, परंतु आज योजना बंद पडण्याच्या मार्गावर आलेली दिसत आहे. थकबाकीच्या कारणातून अनेक वेळी योजनांचा वीज पुरवठा, पाणी पुरवठा बंद करण्यात येतो व गावोगावच्या अनेक लोकांचे पिण्याच्या पाण्यासाठी हाल होतात. या योजनेत राहुरी खुर्दचा समावेश असताना मोठ्या थकबाकीमुळे राहुरी खुर्दचा पाणी पुरवठा मध्यंतरी बंद करण्यात आला होता. संगमनेर शहरातील अनेक कष्टकरी कुटुंबांवर नगर परिषदेने अन्यायकारक शास्तीकर आणि दंडाचा बोजा टाकला आहे. यातूनच दिलासा मिळावा यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करण्यात आला असून त्यांनी लवकरच बैठक घेऊन हा विषय मार्गी लावण्याचे आश्वासन दिले असल्याची माहिती संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे. आपल्या फेसबुक या समाज माध्यमावरून त्यांनी दिलेल्या माहितीमध्ये खताळ म्हटले आहेत की संगमनेर शहरातील अनेक कष्टकरी कुटुंबियांनी आपल्या आयुष्यभराच्या कमाईतून छोट्या मोठ्या जागा घेतल्या आणि हक्काची घरे उभारली. मात्र नगर परिषदेने त्यांना अनधिकृत बांधकामांचे कारण सांगत शास्तीकर आणि 2% व्याजासह मोठी रक्कम भरण्याच्या नोटिसा पाठविल्या आहेत.
व वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने सुरक्षित समाजासाठी सक्षम पोलीस आणि सक्षम पोलिसांसाठी उत्तम आरोग्य हेच आपले ध्येय घेऊन कोपरगाव शहर व तालुका पोलीस कर्मचारी व त्यांच्या कुटुंबाकरिता मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन पोलीस सहाय्यक निरीक्षक किशोर पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर राजेंद्र वाघडकर, पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे, पोलीस उपनिरीक्षक संजय पवार, पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी आदींसह पोलीस अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या शिबिरात बॉडी मास इंडेक्स, रक्त शर्करा प्रमाण, इलेक्ट्रोकार्डिओग्राम, फुफ्फुसाची कार्यक्षमता तपासणी या तपासणी होऊन निरोगी जीवनशैलीबद्दल व आहारांविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केल्याबद्दल पोलीस प्रशासनाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी डॉक्टर राजेंद्र वाघडकर यांचे आभार मानले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील चव्हाण तर आभार पोलीस कॉन्स्टेबल गणेश काकडे यांनी मानले आहेत.
या शिबिरामध्ये साधारणपणे आपण ब्लड प्रेशर तपासणी, इलेक्ट्रोकार्डिओग्राम जे हृदयविकाराचं निदान करणार आहे, ब्लड शुगर लेवल जे डायबिटीजचं निदान करणार आहे किंवा प्री डायबिटीजचं निदान करणार आहे, त्यानंतर पल्मोनरी फंक्शन टेस्ट जे लंग्स फंक्शन टेस्ट आहे, ही तपासणी अगदी नगर जिल्ह्यामध्ये आपल्याकडे कोपरगावमध्ये आपण ही घेऊन आलेलं आहे, ज्याच्यामुळे तुमची फुफ्फुसाची कार्यक्षमता तपासली जाणार आहे. त्यानंतर body mass index, height, weight ह्या सर्व गोष्टी आपण आज इथे तपासणार आहोत. तसेच ज्या रुग्णांना गरजेचं आहे, पुढील तपासण्या करणे गरजेचं आहे, ते आपण हॉस्पिटल व संकल्प फाउंडेशनच्या माध्यमातून अगदी कमी दरात उपलब्ध करून देणार आहोत.
पैठण येथील शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी सोहळ्यासाठी शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी शेकटे बुद्रुक येथील श्री क्षेत्र संस्थान नारायणदास गडाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांच्या नेतृत्वाखाली भव्य अशा पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी राज्यातील विविध संत महंत महाराज मंडळी यांनी पैठण येथील प्रतिष्ठान नगरीत हजेरी लावलेल्या या सोहळ्यात सहभागी झालेले होते. आणि गेल्या 4 दिवसांपासून नाथांच्या प्रतिष्ठान नगरीत हरिनामांचा गजर करीत मग्न झालेले लाखो वारकऱ्यांनी शनिवारी नाथषष्ठीचा काला महाप्रसाद घेऊन नाथांसमोर नतमस्तक होऊन या वैष्णवाच्या मेळाव्यातून निरोप घेतला असून याच नाथांच्या प्रतिष्ठान हरिनगरीत गेल्या 4 दिवसांपासून बालम टाकळी येथील नारायणदास गडाचे महंत बालकदास महाराज यांच्या नेतृत्वाखाली हरिनामाचा गजर करून तब्बल 6 दिवसांच्या कालावधीनंतर भव्य अशा या पायी दिंडी सोहळ्याची सांगता शनिवारी दिनांक 22 रोजी सकाळी महंत बालकदास महाराज यांच्या सुश्राव्य अशा काल्याचे कीर्तनाने, महाप्रसादाने तसेच काल्याची दही दिंडी फोडून सांगता करण्यात आली. यावेळी हरिभक्त पारायण भाऊसाहेब महाराज गरड, श्री किसन काकडे, भगवान गरड, अमोल आहेर, कैलास शेंडगे, मारुती शिंदे, विठ्ठल बागडे, हनुमान गरड, अक्षय फाटे, अशोक गरड, बाबुल काशीवाले, सुधाकर खेडकर यांच्यासह आदींसह या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी वारकरी, भजनी मंडळ, महिला या मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव तालुक्यातील झगडे फाटा ते रांजणगाव देशमुख या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून या रस्त्यावरून प्रवास करणे म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखे बनले आहे. मागील वर्षी तब्बल 10 कोटी रुपये जवळकेपर्यंत खर्चून व पुढे पुन्हा 5 कोटी खर्चून रस्ता तयार करण्यात आला. मात्र एका पावसातच या रस्त्याची अक्षरशः वाट लागली आहे. रस्त्याची चाळण होऊन मोठे मोठे खड्डे पडून तो खचलेला आहे. गणपती मंदिर, माजी आमदार KB Rohmare वस्ती, बहादराबाद, अंजनापूर, रांजणगाव देशमुख आदी ठिकाणी रस्ता मोठ्या प्रमाणावर खचला असून मोठी मोठी खड्डे पडली आहेत. माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीसाठी यंदा दुरंगी लढत होत आहे. सत्ताधारी प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांच्या पुरोगामी मंडळाविरोधात स्वाभिमानी परिवर्तन मंडळात सरळ लढत होत आहे. काही ठिकाणी अपक्ष निवडणूक रंगत असून सत्ताधारी पुरोगामी मंडळासमोर विरोधकांनी निर्माण केलेले आव्हान प्रभावी ठरणार का हे निवडणुकीनंतर मतमोजणीत स्पष्ट होणार आहे. पण या दरम्यान माध्यमिक शिक्षक निवडणुकीसाठी तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी गणेश पुरी यांच्या वतीने देण्यात आली आहे. राहता बाजार समितीत शुक्रवारी कांद्याला जास्तीत जास्त 1700 रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालाय, तर कांद्याच्या 6043 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1ला 1300 ते 1700 रुपये भाव मिळालाय, तर कांदा नंबर 2ला 800 ते 1250 रुपये भाव मिळालाय आणि कांदा नंबर 3ला 400 ते 750 रुपये व गोल्टी कांद्याला 800 ते 1200 रुपये आणि जोड कांद्याला 250 ते 500 रुपये भाव मिळालाय. भूतवडा येथे दुचाकीवर आलेल्या भामट्यांनी पाणी मागण्याच्या बहाण्याने वृद्ध महिलेचे दागिने लुटलेत. या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात अज्ञात 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोमवारी 17 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास भूतवाडा येथे 3 अज्ञात चोरट्यांनी दुचाकीवरून आले आणि त्यांनी प्रथम वृद्ध महिलेस पाणी मागितले आणि त्यानंतर एका चोरट्याने फिर्यादी महिलेचे तोंड दाबले, तर दुसऱ्या चोरट्याने कटरच्या साहाय्याने फिर्यादी महिलेच्या गळ्यातील 30,000 रुपयांचे सोन्याचे दागिने लुटून नेले. सध्या तीनही आरोपी फरार असून तीनही चोरट्यांविरोधात जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान आणि मतदार वाढल्याची चर्चा सुरू असतानाच अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कोळवाडी ग्रामपंचायतीच्या मतदार यादीत मोठ्या प्रमाणात बोगस नावे समाविष्ट करण्यात आली आहेत आणि या प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. यावर ग्रामस्थांच्या वतीने हरकती घेण्यात आल्या असून तसे पत्र तहसीलदार व निवडणूक अधिकारी यांना देण्यात आले आहेत. ग्रामस्थांनी प्रांताधिकारी नितीन पाटील यांची भेट घेऊन त्यांच्याशी याबाबत चर्चा केली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.